आमच्या बायला म्हणा लागले, हे दुर्गाप्पा आम्हाला अडीचशेरी द्या, पायली द्या, आम्ही इकडे गोव्याला जाणार आहे, कुठे बेळगावला जाणार आहे, पुण्याला जाणार आहे, बेंगळूरकडे जाणार आहे, राबायला वाट खर्चापुरता आम्हाला ज्वारी द्या. गावातले काही लोक येऊन, गरीब लोक दारात येऊन बसले.
हं.
आमच्या बाला कुणाला म्हणून द्यायचं?
हां, हां, हां.
पस्तीस पोती कुणाला पुरणार आहे? आणि मला तर काय थोडं ठेवून घ्यायला पाहिजे, हेनाच नाही बी पुरणार नाही. आणि एकानं दिल्या त्याला हसत जाणार, नाही दिल्यावर ते रडत जाणार.
रडत जाणार.
बा देवा ही माझ्यापुरतं काय म्हणून दिलास हे, असं बाळूमामाचं आठवण करायचं आमचं वडील.
हां, हां, हां. हां, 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 हां.
आमची आई बाहेर आत जे भाकरी करायला ते उठून बाहेर आलं.
हां. हां.
अहो काय म्हणून बसून घेतला यासनी, द्या आणि पाठवा म्हणाले.
हां. हां.
हे म्हणाले कुणाला म्हणून पुर पुरणार आहे ते, काय मुठीनं वाटायचं आहे का यासनी?
हां, हां, हां. काय वाटायचं होय.
हा म्हणाला.
हां.
नाही म्हणाला, तू एक काम कर म्हणाला, बाळूमामाचं शेत आहे, बाळूमामाची ज्वारी आहे, कुणाला पुरते तिथपर्यंत द्यायचं.
हां.
मी एक गमील देतो, नवरा बायको असली की एक गमील घाल,
हां. हां.
मापायचं नाही, वजन करायचं नाही, एक गमीलनं वाटाय सुरू करा.
हां. हां, हां.
दोन पोरं असले की दोन दोन गमील घाला, आणि चार माणसं वाढ असला तर चार गमील घाला.
हां, हां, हां. हां, हां.
असं ते घालून त्यांना घालवा. कुठंपर्यंत बाळूमामा पुरवते तिथपर्यंत पुरतंय म्हणाले.
अरे बापरे, बापरे, बाप!
म्हटल्यानंतर परत त्यांच्या घरला मागाय जायचं नाही, जायचं नाही.
मागाय परत जायचं नाही.
आमच्या आईनं ताकीद केलं.
हां, हां, हां.
मग तसा आमचा बा कुणाच्या घरला मागाय गेला नाही.
हां.
आणि गावात एक दोन मोठं कुटुंब होतं, त्या कुटुंबाला तुम्हाला गमिलेला देऊन पुरवडत नाही, दोन पोतं क्विंटलची पोतं अखंडच त्यांना दोघांनी दोन पोते दिलं.
हां. हां, हां, हां.
आणि ते चार पाच चार पाच वर्षानं आमचं दोन पोती परत दिलं.
हां. हां.
खरं ते जुंजळं सगळं वाटलं, गावाला सगळं वाटलं.
हां.
पंचवीस पोत्यामध्ये सगळं गाव सगळं ज्वारी नेलं. खरं आम्हाला दहा पोती शिल्लक राहिलं.
हां.
ती किती बाळूमामानं वाढवला, किती लोक नेली त्या परमेश्वराला माहिती.
माहिती.